आपल्या सर्वांना माहीत आहे की दोन हजार चोवीसमध्ये आपलं महापालिकेचा सुपर स्वच्छ लीगमध्ये समावेश झाला होता. त्यामुळे या सुपर स्वच्छ लीगमध्ये आपल्याला आपण एक आव्हान पुढं होतं की आपल्या सुपर स्वच्छ लीगमध्ये टिकून राहायचं होतं. त्या पद्धतीनं दोन हजार चोवीसमध्ये आपण सुपर स्वच्छता लीगमध्ये सर्वोत्तम आलो होतो आणि त्यानिमित्तानंच ह्या सुपर स्वच्छ लीगसाठी आणि एकूणच आपल्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानासाठी शहरातील ज्या ज्या नागरिकांनी आणि ज्या ज्या संस्थांनी पुढाकार घेतला होता त्यांचे आम्ही स्प-, परीक्षण केलं होतं आणि त्यांना विभागवाईज अशी बक्षिसं दिलेली आहेत. त्यामध्ये मग महापालिकेच्या शाळा असतील, महापालिकेचे हॉस्पिटल असतील, खाजगी शाळा आहेत, नंतर खाजगी हॉस्पिटल असतील, सोसायट्या ज्या आहेत, इतर आणि या स्वच्छतेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, शासकीय ऑफिसेस, या सर्वांचा सत्कार करून एक त्यांना एक असा आम्हाला थोडंसं त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करावं या पद्धतीनं पण आम्ही त्यांनाही दिलेलं आहे की जेणेकरून त्यांच्यामार्फत आणखीन ही स्वच्छताची जी चळवळ आहे की शहरवासियात रुजेल आणि हा सुपर स्वच्छतेचा जो दर्जा आहे तो दर्जा पण पुढील कालावधीत आपल्याला टिकवता येईल. त्याचबरोबर आज सफाई अपनाव आणि सफा बिमारी भगाव जे अभियान होतं त्या अभियानाची पण सांगता होती आणि त्यानिमित्तानं आपण जे काय केलं सफाई अपनाव बिमारी भगाव आणि स्वच्छ सर्वेक्षणमध्ये काय केलं, आपले पुढचे टार्गेट्स काय आहेत, पुढं आपण काय करतोय आणि नागरिकांचा आणि सर्व संस्थांचा घटकांचा कशा पद्धतीनं सहभाग आपल्याला मिळेल याविषयी त्यांना आपण माहिती दिलेली आहे आणि सर्वांनी समाधान व्यक्त करून महापालिकेला इथून पुढेही चांगलं सहकार्य करण्याचा आणि एक शहर फक्त देश पातळीवर नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर पण स्वच्छतेसाठी नावाजलं जावं यासाठी आज आम-, सर्वांनी संकल्प केलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही निश्चितच पावले उचलू.
पालिका शाळा क्रमांक छत्तीस Bhimashankar society sector एकोणीस के स्टार हॉटेल सेक्टर अकरा
अ, या ठिकाणी सर्वेक्षण तर्फे आमचे श्री सिद्धिविनायक टावर, या टावरला सहा वेळा आत्तापर्यंत बक्षीस मिळालेलं आहे. आपण सर्वजण देवाची पूजा करतो. आत्तापर्यंत देव कोणीही बघितलेला नाही, परंतु स्वच्छता जी आहे, स्वच्छता हाच खरा देव आहे आणि त्याची आपण सगळ्यांनी पूजा जर केली तर आपला समाज त्या ठिकाणी, आपलं शहर हे सगळं क्लीन राहील त्या ठिकाणी आणि पर्यायाने आपला महाराष्ट्र राज्य आणि पुढे आपला देश इंडिया या ठिकाणी स्वच्छ राहील. जगातील छोटे छोटे जर देश त्या ठिकाणी स्वच्छ आणि क्लीन आहेत तर आपली काही जुनी संस्कृती आहे, आपणही त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढे जाऊन सर्वश्रेष्ठ असं स्वच्छतेचं अभियान त्या ठिकाणी राबवू. या ठिकाणी कैलासजी शिंदे हे कमिशनर आल्यापासनं स्वच्छता अभियानाचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ते काम करतात. त्यांचे सहकारी जे आहेत इतर कमिशनर्स, ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम करतात. तर त्यांनाही गव्हर्नमेंटनी अत्यंत चांगल्या प्रकारे रिकग्निशन द्यावी द्यावे असं मी नवी मुंबईच्या जनतेतर्फे आवाहन करतो.
नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक दहा सेक्टर.
धन्यवाद.